गाईस, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज वापस आम्ही चाललोय सावळ आणायला. आजचा होळीचा दिवस आहे सातवा. नेहमीप्रमाणे माझ्याबरोबर सिद्धू आहे. आज पण आम्ही चाललोय काळ्या काळ्या गोळा करायला. आता बघू आज किती आपल्याला काळ्या भेटतात. ना सगळ्या काळ्या घेऊन आपण जाऊ होली मारा मस्त होली होली मारा जाऊ, होली बिली जातो आणि होली पेटू.
कुठल्या गावात न्यायच्या?
ते पण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, मागच्या ब्लॉगमध्ये नव्हता भेटलेला. तर
इकडे बघतो भेटल्यात का.
गाईज, होळीची सावळ बिवळ सगळं सामान आणलेला, तर तो आम्ही आस्ते आस्ते लावायला घेतला. तर पहिले आता आम्ही सावळ उभे करतोय. काय काय करतोय ते तुम्हाला सांग सांगतो. आणि तुमच्या इकडे कशी होळी साजरी होते ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. गाईज, आता सावळ उभे करायला घेतले. सावळ उभे करायला मितू, जितू, सिद्धू, ओमकार आणि निलेश हे सगळे सावळ उभे करत आहेत. गाईज, सावळ उभे करून झाल्यानंतर आपण कार्य लावतो, त्यावरती गवत टाकू. सावळ उभी करून काळ्या वेळ लावून गवत बिवत लावून झालेला आहे. आता वेळ आले होली पेटवायची. आता होली पेटवायला ओमकार आहे, सिद्धू आहे, निलेश आहे आणि जितू आहे. आता हे सगळं होली पेटवत आहेत. सगळे होली पेटवत मी पण घेतली आणि जितूच्या हातून घेऊन मी पण पेटवली. आता होलीला मस्त आग लागलेली आहे. आता तुम्ही बघा पुढे कशी पेटते होली. भरपूर मोठी होली पेटलेली आहे. आग बघू शकतात किती उंच आहे. आणि ही सगळी पोरं आहेत.
गाईज, आता सिद्धू गेलाय सा सावर खाली करून फेऱ्या मारायला. पाच जणांनी एक एक फेरी मारायची असते. पहिला नंबर सिद्धूचा आहे. काय करतो हे पिशवी झाली वरतीच. तुमको ओमकार आज साहित्य नको झाला म्हणून तो सोबत होळीचे करतोय. गाडी गेली. सावर काय आली आली खाली आली खाली आली, पडली पडली पडली. आता सिद्धू एक फेरी मारेल, त्याच्यानंतर पुढचा कोणी तुझं बघूया.
तो धर, तो तो धर.
असं झालं. गाईज, आता झाले निलेश. ए लाव ताकद लाव, नेली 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 नेली, पूर्ण फेऱ्या मारला. आता ते त्याच्यानंतर आता चाललाय वैभव. आता तो एक फेरी मारून येईल.
टीव्हीला लावेल ना उद्या लगेच दिसलो ना उद्या.
अडकली सावर, वैभवाची अर्धीच फेरी झाली, पूर्ण नाही फेरी घेतली. आता बघू पूर्ण घेतो का.
अरे प्लॅस्टिक येतो वामन, अरे प्लॅस्टिक येतो हातात.
आता वैभवाने दुसरी फांदी घेतलेली आहे, आता त्या फांदीला घेऊन वापस फेरी कंप्लीट करेल. बघू त्याच्याकडून होते का नाही. लाव ताकद, लाव लाव ताकद. जिमला जाताना ताकद नाही होत, लाव. तर ओमकार पाऱ्याखाली उचलून टाकली. आता वापस फेरी कंप्लीट कंप्लीट केलेली वैभवाने फेरी.
ए थांब, मी येतो ना व्हिडिओ. अरे अरे व्हिडिओ, अरे व्हिडिओ
आता मी चाललोय.
मग काय मला खेस्त झाली नाही.
मी तर अडकल्यामुळं.
ए काटा असतील. वड.
अंगा मग काय आला वैब्या.
हे नीले धर.
ओय! अ!
आता होली झाली असती.
तर फेल का बे?
ए जा मित्या. अरे काल दोन पाणी उकल्या.
मग काय शेंडी आली.
आता आता चाललाय मितू, तो पण एक फेरी घेईल.
वड वड
पाच फेरी झाल्या असतील, पाचवी फेरी लास्टची.
प्लास्टिक हात झाला ते मागे लागले.
धरे
सगळे हातात काय ना काय घेतल्या, मी काय इथनं घेतलं.
बघ कसा घेईल बघ. बघ हे बघ कसा आहे.
त्याची पण फेरी कंप्लीट झालेली. आता सहावाल्या एका साईडचा नेऊन ठेवून दे ठेवून देतील आणि सगळ्या सावरी दहाव्या होळीला घालून टाकतील.
जा ना ने सांगतात तरी कोण बाकी आहे इथं. मध्ये धर.